नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, PM किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणारा 18वा हप्ता आहे, 18वा इन्स्टॉलमेंट आहे, त्याची डेट, त्याची तारीख आता केंद्र सरकारच्या माध्यमातून ही फिक्स करण्यात आली, डिक्लेअर करण्यात आली. जसे की तुम्हाला मी सांगितलं की 5 ऑक्टोबर त्याची तारीख आहे, म्हणजेच की 5 ऑक्टोबर रोजी नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून एका आयोजित कार्यक्रमातून जे की जवळपास 9.6 करोड शेतकरी बांधवांच्या थेट DBTने ते 2,000 रुपये त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये एकाच बटनाच्या क्लिकमध्ये येऊन जाईल. परंतु त्याच्यापेक्षा पण एक गुड न्यूज दुसरी म्हणजे अशी की नमो किसान योजनेअंतर्गत त्याच्याच माध्यमातून त्याचबरोबर त्याच्याच पाठोपाठ किंवा त्याच सोबत जे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जे की PM किसान आणि नमो शेतकरी ह्या दोन्हींचे हप्ते एकत्रित येणार आहे. काही शेतकऱ्यांना 6,000 तर काही शेतकऱ्यांना 2,000 तर काही शेतकऱ्यांना 4,000. आता कोणत्या शेतकऱ्यांना 6, कोणत्या शेतकऱ्यांना 2 आणि कोणत्या शेतकऱ्यांना 4 हे पण आपण नक्कीच समजून घ्या शेतकरी म्हणून. त्याकरता व्हिडिओ खूप जास्त माहितीपूर्ण आहे आणि कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना नमोचा लाभ भेटणार आहे आणि कोणत्यांना वंचित राहणार आहे आणि ते भेटणार की नाही हे पण सर्व काही माहिती अगदी डिटेलमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एका नवीन अपडेटच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि जर कधी त्या अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आले असेल तर पुढील असल्याच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की Namo shetkari योजनेअंतर्गत जो चौथा हप्ता तुम्हाला भेटून गेला, जसं की 21 ऑगस्ट 2024 रोजी खरी तर याची तारीख जी आहे शेतकरी आता नमो शेतकरीचा 5वा हप्ता PM किसानच्या 18व्या हप्त्यासोबत भेटण्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे की नमो शेतकरी योजनेअंतर्गत जो चौथा हप्ता तुम्हाला वितरण झाला तिची तारीख किती होती शेतकरी म्हणून ती जे की जून ते जुलै होती, म्हणजेच की 10 जून ते 15 जुलै याच्यामध्ये होती, म्हणजे कधी पण तुमच्या अकाउंटमध्ये तो हप्ता वितरित होऊ शकत होता. परंतु काही कारणामुळे जसे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना किंवा इतरही काही योजना सरकारने लागू केल्या, त्या योजनामध्ये त्याचे पैसे जे इन्व्हेस्ट झाले ते त्याचा निधी जो असतो नमोचा, तर शेतकरी म्हणून त्याच कारणामुळे जे की जवळपास 1.5 ते 1.75 महिन्याचा त्याच्यात गॅप त्याच्यात म्हणजे तिथे पडला होता. विशेषतः जर कधी विचार केला तर 1.5 महिन्यापेक्षा म्हणजे जास्त कालावधी त्याला शुल्लक लागला होता नमोचा चौथा हप्ता येण्यासाठी. तर हेच एकमेव कारण आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो, आता बरेच काही शेतकरी बांधव म्हणतील की आता हे भेटणार नाही, परंतु आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्य शासन जे की PMच्या हप्त्याबरोबर जे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे की नमोचा देखील चौथा हप्ता देणार आहे, अशी माहिती जी की शेतकरी बांधवांना न्यूज आर्टिकल आणि बऱ्याच काही सोशल मीडिया रिपोर्टरच्या माध्यमातून आता समोर येऊ लागले. तर नेमकं काय सत्य आहे थोडक्यात आणि तुम्हाला सांगू शकतो की कोणत्या शेतकऱ्यांना 4,000, 2,000, 6,000 असे भेटणार आहे. आता शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की आता नमोचा जो चौथा हप्ता शेतकऱ्यांना भेटला मागील, तर त्याच्यामध्ये बरेच काही शेतकरी बांधव वंचित राहिले होते, तर त्यांना तो पण 2,000 रुपये आणि हे पण 2,000 रुपये आणि PMचे पण 2,000 रुपये असे एकंदरीत 2 + 2 + 2 असे 6,000 रुपये त्यांना भेटणार आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी म्हणून नमोचे आणि PMचे असे जर की 2 आणि 2 प्लस असे 4,000 रुपये त्यांना भेटणार आहे. तर याची तारीख जी शेतकरी नमोचं कधी भेटणार तुम्हाला सांगू शकतो की PM किसान योजना अंतर्गत जो येणार 18वा हप्ता ते 5 ऑक्टोबर रोजी येणार. तर जर कधी सोबत द्यायचे म्हटलं राज्य शासनाच्या तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून तर दोन्ही हप्त्यांचं वितरण हे 5 ऑक्टोबर रोजी होऊ शकते. 90% चान्सेस आहे शेतकरी बांधवांनो की दोन्ही हप्ते एकत्रित येईल, कारण की येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्य शासन सरकार जे की शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी काही पण करू शकते. आणि त्याच्यापेक्षा पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी बांधवांनो जे की आता त्याच्या पाठोपाठ जे की आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत ते पण पैसे आता भेटू लागले किंवा ज्यांना पहिले भेटले नव्हते त्यांना 4,500 रुपये त्यांना भेटलेले होते, त्यांना ते 1,500 रुपये असे पैसे आता त्यांना भेटू लागले शेतकरी बांधवांनो. तर ही पण एक आनंदाची गुड न्यूज आहे. म्हणजे देशातील जे की 9.6 करोड आणि राज्यातील शेतकरी 92 पूर्णांक जे की 50 लाख म्हणजेच की 92,50,000 एवढे शेतकरी राज्यातून आणि देशातून पूर्णतः टोटल ऑल ओव्हर जे की 9.6 कोटी 9.6 करोड शेतकरी त्याच्याकरता पात्र आहे. तर त्या सर्वांसाठी एक महत्त्वाची न्यूज हे पण सांगू शकतो की ज्या शेतकऱ्यांचा आधार अपडेट, eKYC, land seeding वगैरे हे अपडेट नसेल तर हे नक्कीच करून घ्या, नसता तुम्हाला त्याचा लाभ भेटणार नाही. बरेच काही शेतकरी परत कमेंट करते. तर शेतकरी बांधवांनो, हेच महत्त्वाचं असं अपडेट होतं. व्हिडिओमध्ये माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर धन्यवाद शेतकरी बांधवांनो, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.